डॉक्टर मणिभाई देसाई पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र ज्ञानोबा कांचन यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहजपूर येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री राजेंद्र ज्ञानोबा कांचन यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहजपूर, तालुका दौंड येथे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुजाता कुदळे यांनी केले. सदर साहित्यामध्ये मान्यवरांनी दप्तर, लेखन साहित्य, कंपासपेटी, दुरेगी, चौकटी, चाररेगी अशा दोनशे पानी वह्या प्रत्येकी विद्यार्थ्यांसाठी वाटप केल्या. सदर कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर मणिभाई देसाई पतसंस्थेचे संचालक श्री प्रवीण दरेकर यांच्या हस्ते साहित्याचे वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी श्री लक्ष्मण हेंद्रे, श्री जयवंत खासेराव दरेकर, श्री सुरेश थोरात, श्री दत्तात्रय भैरवकर, श्री विजय कुंजीर शाखा व्यवस्थापक, श्री शांताराम महाडिक वसुली अधिकारी, श्री तानाजी बारंगुळे, श्री भगवान बोंगाळे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर साहित्याचे वाटप करून मान्यवरांनी शाळेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या व शाळेच्या प्रगतीविषयी समाधान व्यक्त केले. सदर प्रसंगी उपशिक्षिका श्रीमती नीता कुंजीर, सौ बेबीताई खेडेकर, सौ कोमल घोडके यांनीही मान्यवरांचे आभार मानले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी धनंजय काळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.